मित्रांनो, आज चाललाय खीरचा बेत. 14 काहीतरी आपण गोडधोड करायला पाहिजे, त्यासाठी मोनिकाने आज खीर बनवले. हवं का मित्रांनो, आज जयंतीनिमित्त स्पेशल मेनू बनवला बायकोनं. अनिकेतला सांगावंसं वाटतं, अनिकेतपेक्षा मी पण खूप लकी आहे.
बाबासाहेब, आज आयुष्य जरी आमचं असलं तरी आमच्या घेणाऱ्या प्रत्येक श्वासावरती नाव मात्र तुमचं आहे. उपकाराची परतफेड तुमच्यानं करता येण्याजोगी आहे.
साहेबांचा वेगळा फोटो नव्हता, त्याच्यामुळे मग याच फोटोला आपण हार घातला मित्रांनो.
तर मित्रांनो, मागच्या वेळेस मी गावाला होतो जयंतीच्या निमित्तानं. यावेळेसुद्धा मला जायचं होतं, पण आता काही सुट्टी नाही भेटल्यामुळे मला जाता आलं नाही. त्याच्यामुळं आपण आता इथल्या इथंच जयंती आपली घरच्या घरी आपण सेलिब्रेट करणार आहे. तर खीरपुरी पण बनवली आपण आज जयंतीच्या निमित्तानं, कारण की आजचा जो दिवस आहे तो प्रत्येक जय भीमवाल्यासाठी एक अभिमानाचा दिवस आहे मित्रांनो. एक सण म्हणून आम्ही हा दिवस साजरा करतो, 14 एप्रिलची जयंती.
हे बघा मित्रांनो, आता आपण बाबासाहेबांच्या फोटोला हार घातला आहे. काय काय जण तर्क काढतील की याच्यामध्ये बुद्धांचा पण फोटो आहे आणि बुद्धांच्या फोटोला हार घालत नाहीत. तर आपल्याकडे बाबासाहेबांचा वेगळा फोटो नव्हता, त्याच्यामुळे मग याच फोटोला आपण हार घातला आहे मित्रांनो. तर चला तर मग आता बुद्धवंदना घेऊन त्यानंतर भीमस्मृती घेऊ. चला मित्रांनो, आपण आता त्रिशरण पंचशील घेऊ पहिलं, त्यानंतर मग आपण भीमस्मृती घेऊ.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वीरमणि पदं समाधियामि. अत्सुरामेरयमज्जपमादठाना वीरमणि सिक्खापदं समाधियामि. साधु साधु साधु. दिव्य प्रभुरत्न तू, साधु वरदान तू, आदकुलभूष तू भीमराजा, सकल विद्यापती ज्ञान सत्संगती, शास्त्र शासनमती बुद्धितेजा, पंकज नरवरा रत्न सजनोद्धरा, भगवंत अमसागरा भक्त काजा, चवदार शंगरे शस्त्र न धरिता करी, कापला अरिउरी रौद्ररूपा, मुक्त पथ कोणता, दीन सुती जायता, उजळली अगतिका मार्ग साचा, भ्रष्ट घटनाकृती शोभते भारती, महामानव बोलती सार्थ संज्ञा, शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी, भीमराजा भीमराजा भीमराजा. तर मित्रांनो, आता आपलं त्रिशरण पंचशील आणि भीमस्तुती घेऊन झालंय. मित्रांनो, बाबासाहेबांनी फक्त एका धर्मासाठीच काम केलं नसून त्यांनी समाजातील इतर सर्व धर्मासाठी सुद्धा तेवढ्याच मोलाचं योगदान दिलं आहे. बाबासाहेबांनी संविधानात केलेल्या तरतुदीमुळे महिलांना भरपगारी 6 महिन्याची प्रसूतिकाळ सुट्टी मिळते. त्याचप्रमाणे कामाचे 12 तासावरून 8 तास हे बाबासाहेबांनी केलेल्या एका तरतुदीमुळे झाले. रविवारच्या सुट्टीचा आज तुम्ही तो लाभ घेताय तो सुद्धा बाबासाहेबांमुळे. तुमच्या पगारातून एम्प्लॉई प्रोव्हिडंट फंड जो कापला जातो तो सुद्धा बाबासाहेबांनी केलेल्या एका तरतुदीमुळे होतो मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मिळालेला मतदानाचा हक्क, तुमचा आवडता उमेदवार तुम्हाला निवडता येतो, ते सुद्धा संविधानात केलेल्या एका तरतुदीमुळे मित्रांनो. म्हणजेच भारताच्या या संविधानाने आपल्या सर्वांना एकत्रितपणे बांधून ठेवण्याचं काम केलं आहे मित्रांनो. तर बाबासाहेबांचं हे मोलाचं योगदान हे फक्त एका जातीपुरतं किंवा एका धर्मापुरतं मर्यादित नाही मित्रांनो. आज जे काही आमच्यासोबत आहे ते सर्व बाबासाहेबांमुळे आहे मित्रांनो. बाबासाहेबांच्या आठवणीने आजही डोळे आमचे पाणावून जातात, कारण की बाबासाहेबांनी आमच्यासाठी भरपूर काही केलं आहे. फक्त बौद्ध समाजात नाही तर सर्व भारतीयांनी बाबासाहेबांची जयंती उत्साहात साजरी केली पाहिजे मित्रांनो. फक्त ही बौद्ध समाजात पुरतेच बाबासाहेब मर्यादित नाही आहेत, तर बाबासाहेबांचं योगदान हे सर्व जाती धर्मातील लोकांसाठी सुद्धा आहे मित्रांनो. मित्रांनो बघा, बायकोने आज असं जयंतीचा स्पेशल मेनू बनवला आहे, एकदम भारी सगळं दिसतंय. अनिकेत भावा, तुझ्यापेक्षा पण मी लकी आहे का. हे बघ आमचा जयंतीचा आजचा मेन्यू. इकडं खीर, पापड, डाळ भात, बटाटा, क्रिस्पी बटाटा आहे फ्रेंच फ्राईजसारखा, तिकडं भजी, इकडं पुऱ्या.
चला तर मग आता मित्रांनो पहिले एक खाऊन घेतो, नंतर मग आपण कंटिन्यू करूया.
मित्रांनो, मगाशी मी ज्याप्रमाणे बोललो की आज आपल्याकडे जे काही सर्व आहे ते फक्त आणि फक्त बाबासाहेबांच्या उपकारामुळे आहे. आपल्या जेवणाच्या प्रत्येक घासापासून ते घेणाऱ्या श्वासापर्यंत फक्त आणि फक्त हक्क हा बाबासाहेबांचा आहे. कारण की बाबासाहेबांनी जे काही आपल्यासाठी केलं आहे ते अतुलनीय आहे, म्हणजे त्याच्यात कधी तोलू मोलू शकत नाही आपण. त्यांचे उपकार न फिटता फिटणारे आहेत मित्रांनो. तर बाबासाहेबांनी ज्याप्रमाणे सांगितलं की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, त्याप्रमाणे तुम्ही या तीन मूलसूत्रांचा वापर करा आणि जास्तीत जास्त बाबासाहेबांची पुस्तके वाचा, जेणेकरून तुमच्या विचारामध्ये भर पडेल. तर मित्रांनो, अजून एक सांगणं आहे, बाबासाहेबांच्या विचारावरती चालणारा माणूस गरीब जरी असला तरी लाचार मात्र मुळीच नसतो. त्याच्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त बाबासाहेबांना वाचा, त्याच्यामुळे तुम्हाला बाबासाहेबां खऱ्या अर्थाने समजून येतील. मित्रांनो, आता व्हिडिओचा एंड करता करता मी बाबासाहेबांविषयी चार ओळी लिहिल्या, त्या मी तुम्हाला बोलून दाखवतो. त्या जर तुम्हाला आवडल्या तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आपल्या जय भीम म्हणून कमेंट करू शकता. बाबासाहेब, आज आयुष्य जरी आमचं असलं तरी घेणाऱ्या प्रत्येक श्वासावरती नाव मात्र तुमचं आहे. बाबासाहेब, आज आयुष्य जरी आमचं असलं तरी आमच्या घेणाऱ्या प्रत्येक श्वासावरती नाव मात्र तुमचं आहे. उपकाराची परतफेड तुमच्यांना करता येण्याजोगी आहे. उपकाराची परतफेड तुमच्यांना करता येण्याजोगी आहे. आज प्रत्येक जयभीमवाला हा फिरतो ताटामाटामध्ये आहे. बाबासाहेब, आज प्रत्येक जयभीमवाला हा फिरतो ताटामाटामध्ये आहे. आज जमीन, बंगला आणि दाराबाहेर आमच्या गाडी उभी आहे. आज जमीन, बंगला आणि दाराबाहेर आमच्या गाडी उभी आहे. बाबासाहेब, तुम्ही तुमच्या लेखणीच्या जोरावर या भारत देशातील सर्व जाती धर्मांची एकता टिकवून ठेवली आहे. बाबासाहेब, तुम्ही तुमच्या लेखणीच्या जोरावर या भारत देशातील सर्व जाती धर्मातील लोकांची एकता टिकवून ठेवली आहे. म्हणूनच म्हणतो बाबासाहेब, तुमचे उपकार न फिटण्याजोगे आहे. म्हणूनच म्हणतो बाबासाहेब, तुमचे उपकार न फिटण्याजोगे आहे. मित्रांनो, चला तर मग पुन्हा भेटू आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि जाता जाता पुन्हा एकदा तुमच्या सर्वांना जय भीम जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये.